Nashik Hirawadi Meri Amrutdham link road जवळ 3 BHKचे स्पेशियस व luxurious flats. Ready possession project, lift with battery backup. Total 6 flats आहेत. एका फ्लोअरवर एक flat. ग्रेनाइटच्या स्टेअरकेस, प्रशस्त लॉबी. सर्व flats हे नॉर्थ फेसिंग आहेत. Full wooden frame laminated door, spacious hall, LED लाईटसह आकर्षक फॉल सिलिंग, 2x4च्या आकर्षक tiles, allotted parking, kitchen, powder coated aluminium window, utility space. फ्लॅटचा built up area 1540 square feet. पहिला बेडरूम, संपूर्ण develop area, western washroom, balcony. प्रत्येक बेडरूमला अटॅच बाल्कनी आहे. Store room. दोन रोड कॉर्नर प्रोजेक्ट असल्यामुळे भरपूर प्रकाश व खेळती हवा. दुसरा बेडरूम. या बेडरूमला ही फॉल सिलिंग केलेली आहे.
Western washroom, road front balcony, steel रेलिंगसह toughened glass, wash basin, common Indian washroom, तिसरा बेडरूम. संपूर्ण बांधकाम हे लाल विटेमध्ये केलेले आहे. Attach road front balcony, French door. फ्लॅटची ऑफर 56 लाख रुपये, इन्क्लुडिंग ऑल निगोशिएबल. अधिक माहितीसाठी व साईट व्हिजिटसाठी संपर्क nilesh yeole, 9767119955.
अधिक प्रॉपर्टी पाहण्यासाठी propertymaharashtra.com ह्या पोर्टलला व्हिजिट करा. हे चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच property maharashtra हे फेसबुक पेज लाईक, शेअर व फॉलो करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.